नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा माझ्या पहिल्या वहिल्या व्लॉगमध्ये. तर आजपासून मी नवीन यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, त्याचं नाव हा विठ्ठल कोयंडे व्लॉग. मस्ती नको आणि इलेच मस्ती करतात. पहिलो व्हिडिओ असल्यामुळे जरा खुश आहोत, कारण त्यांच्यामुळेच मी व्हिडिओ का नवीन चॅनल चालू केलं आहे. स्वीट फॅमिलीच्या व्हिडिओमध्ये नेहमी असायचो, तर माई, मनीष, गंधर्व बोलले की काका, आपण पण चालू करूया यूट्यूब चॅनल. आणि भावीजी पण बोलली, काका तुम्ही चालू करा, म्हणजे आमका गावचे व्हिडिओ बघू मिळतील मुंबईसून. म्हणून आम्ही म्हणला चला, आम्ही पण चालू केला. तर जसा तुम्ही स्वीट फॅमिली का सपोर्ट केलात, प्रेम दिला, तसा माझ्या पण चॅनलला प्लीज सपोर्ट करा, प्रेम करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही स्वीट फॅमिलीच्या व्हिडिओमध्ये आमका बघितलं असाल, तरी पण सर्वांची ओळख करून देतोय. ह्यो गंधर्व, मनीष आणि माई. हा, माई आमचा बसला. त्याच्यानंतर यो आबा, मोठो भाव, त्याच्यानंतर पप्पा, वहिनी आणि आई गेली या मुंबई का स्वीट फॅमिलीकडे. आज हा रविवार, रविवारचा आमका सर्वांक सुट्टी, माका सुट्टी, मनीष, गंधर्व, माईक सुट्टी. तर आजचा काय रविवार असल्यामुळे जर सर्व आम्ही आजच्या व्हिडिओचा काय होईल तर सर्व आम्ही तुमका दाखवणार. हे खातात मस्तपैकी आणि माझा पण नाश्ता इलेला, बघू शकतास, चाय आणि आंबोळी. हे खावा. माई काय करता? माई आतमध्ये खाता वाटता, तेका खाऊ दे आतमध्ये. आणि आबा आमचो करता पूजा. आज आबाकडे पुजारी आमचो मस्तपैकी पूजा करता. बघा आमचो पुजारी. पूजा केले ना आज एकदम फुल मस्त केले ना आज, फुल देवाक प्रसन्न केले ना आपण. तर आज रविवार असल्यामुळे आज आमच्याकडे मासे आणि कालवा आहोत. तर आता आम्ही जातो का मासे आणू का, बघूया इलो हा काय अजय. ए चल गंधर्व, जाऊया, चल बघूया इलो हा काय. होडी इली होती बंदरात, इली आहे ना? चालेल, म्हणजे इलो वाटतं. चला चले माशांक इले, तू काय फिरतं हत ना बऱ्यापैकी पूजा करतं की काय हा?
काल गणेश पूजन होतं खाली.
हां हां, काय मासे काय?
शेतकात आणि सुळे.
शेतक आणि सुळे आहेत ना, ते बघूया आधी. काय रे, घाट टाकूया. काय बघूया. ओके ओके, बघ रे, दाखव. बस ना, एवढेच मिळाले?
हा, तेवढेच.
चालेल चालेल, दे पिशवीत भर. जातो.
छत्री घेतली हे खाना घेतलं कोंबडीचा.
होय.
तर आम्ही आता चाललो सड्यावर. आमची 100 कोंबडी आहेत. कुक्कुटपालन आम्ही चालू केला. तर आता तुमका दाखवतो सर्व कोंबडी, आमचं मांगर, शेत बीत सर्व दाखवतो. चला चले येतो नाही ना, तो अभ्यास करा. चल बाबा, तर आम्ही जातो, तुम्ही नको येऊ.
मी केस कापू जाते आता.
हा चला, आपण पूजा केली ना. साड्यावर जाऊचो रस्तो. कोंबडी पण आहेत बऱ्यापैकी.
माझ्या
उचलूया काय रे? चल. पोलीस पाटील आहेत काय बघूया आमचे. ओ पोलीस पाटील, हास पोलीस पाटील काय गेले? पाटील, हे आमचे पोलीस पाटील. चल येतो सड्यावर.
फुलं
आमची घाटी आहे. तरी आमची घाटी, आता घाटी आम्ही चलतो. अजून रस्ता झालो नाही हा. तर पूर्ण होईत माझ्या ते वर्षभरात होईत, मग टेन्शन नाही. काय रे, मग डायरेक्ट मोटरसायकल घेऊन येऊ, ते 10-15 मिनटं वाचतील, जाऊ लवकर पण कामं होतील. चला थोड्याच वेळात आम्ही पोचू. आम्ही 5-10 मिनटात तुमका आमचे कोंबडी दाखवतात कसली मोठी झाली, मोठी झाली आहेत काय आहेत ते. तर ह्यो आमचो सडो विरवाडी. तर आम्ही आता इलो सड्यावर. ह्यो आमचो विरवाडी सडा आणि आमची शाळा मागे. मी गंधर्व, माझी आईची, सर्वांची शाळा हीच. चलो, आणि हे आमचं मांगर. तर ह्यो आमचो मांगर आणि चावी आम्ही हय ठेवतो.
तुमका म्हणून सांगतो.
चावी आम्ही हय ठेवतो, कोणाक सांगू नको, नाही तर आमची कोंबडी पळून घेऊन जाते. काय नाही ना कोंबडी.
कोपऱ्यात.
चला कोंबडी दाखवतो. पालन तर सर्व बाहेर येतील एकदम, सर्व बाहेर पडतील एकदम.
ते वजन काटा आणून रवलं ना, बघूचे होते किती झालं तो. तर ही आमची सर्व कोंबडी किती आहे? 100 आहेत ना रे गंधर्व? 100 तरी आहेत आमची कोंबडी. तर झाली आहेत मोठी. गणपती गेल्यानंतर त्यांची विक्री सुरू. आता अंडी अजून घालूक सुरुवात नाही केली नाही. अंडी थोडे अंडी तरी घालू दे, मग अंडी घालून झाल्यानंतर मग त्यांका विकणार. मग कोणाक हवी तर सांगा, मेसेज करा डायरेक्ट. मग देवगड जामसंडे कोणाक असतील जवळपास त्यांका घरपोच डायरेक्ट डिलिव्हरी. मस्त मोठे झाले आहेत सर्व. तर किती 2 महिन्याची झाली ना? काय रे?
3 महिने झाले.
किती?
3.
3 महिने झाले? 3 महिन्याची झाली.
वेट करू तर
वजन काटो आणू तो, म्हणजे वजन करूक मिळालं असतं. तर पाणी भरलंय त्यांका, पाणी ठेवले आता. असंच थांबतो होतो. थोडा टाकतोय, नंतर याच्यात टाकूया, नंतर भांड्यात टाकूया सर्व.
हा.
आता असंच ठेवू. चल आत टाकूया. ते आपणच गेली आतमध्ये रे, तर एक टेन्शन नाही त्यांका. जरा हे केला की डायरेक्ट आतमध्ये जातात. एक एक दोन गेले की सर्व आतमध्ये जातात. ते आपणच जातात, सर्व गेले. थोडी रवली आहेत खाऊसाठी. टाकलं सर्व आतमध्ये तर डायरेक्ट संध्याकाळी किती 4 वाजता येतं ना पप्पा येते, नाही तर आम्ही येऊ. सर्व आतमध्ये ठेवलो. 4 वाजता परत येऊन त्यांना पाणी बिणी, परत 4 वाजता येऊन पाणी खाना त्यांका घालणार आणि मग परत जाणार. संध्याकाळी 1 तास त्यांका सोडणार का आणि जाणार. पाहिजे तुझे पण.
धबधब्याचा आवाज.
वाळाचा आवाज येतो, दाखवते. वाळाचा आवाज येतो ना. मस्त. ही आमच्या मनीषची शाळा. आज रविवार. तर आम्ही आता चाललो घरी. सर्व झाला, त्यांका खाना घातला, पाणी भरून ठेवला आणि लॉक केला आणि आता आम्ही निघालो. आता जाऊन आंघोळ करणार. आंघोळ करून जामसंड्यात जाणार. गंधर्वाची सायकल दुरुस्ती दिलेली आहे, ती सायकल जामसंड्यातून घेऊन येणार. चला.
तर आम्ही आता इलो घरी, नशीब इलो आणि पाऊस इलो, पाऊस येता आम्ही, नशीब लवकरच इलो आम्ही घरी. बघूया मनीष आणि माई काय करतं रे, बघूया. हे अभ्यास करतं म्हणून सांगितले, ढोलकी वाजवी होतं चाले, माका चांगला अभ्यास करतं म्हणून. हा काय रे, माका चांगला अभ्यास करते, मी येत नाही साड्यावर आणि होय ढोलकी वाजवता. वाजव वाजव, बघूया काय वाजवतो, दाखव. हा वाजव, आता वाजवी होतं ना, काय वाजवतो, जरासा वाजवतो, दाखव. जोरात वाजव. जय देव जय देव. हा आता गणपती येतात ना, गणपतीची ही करता प्रॅक्टिस चालू आहे. चला चला, आता आंघोळ झाली माझी, तर जाता गंधर्वाची सायकल आणू. चला येतं गंधर्व तू?
हा.
बघूया तू, नाहीतर मग बाबांना बघूया, हर्षद नसले तर मग तू ये.
हर्षल का.
चल चल जाऊया. तर ही आमची सुंदर अशी वीरवाडी हा, बघू शकतास आमची वीरवाडी. आणि हे मनीष, अधीश, मनीषचा मित्र आमचो अधीश आणि गंधर्व. ही आमची सुंदर अशी वीरवाडी बघू शकतास तुम्ही. तर ही आमची सुंदर अशी वीरवाडी हा. हे गंधर्व, मनीष, अधीश, मनीषचो मित्र. बघू शकतास आमची वीरवाडी, मस्त पाणी फुल भरला. आणि आमचे मित्र अजित जोशी इलेल्या खास मुंबई वरून आणि आता स्थायिक झालेत गावात. वीरवाडी काय वर आमचा घर हा. ही आहे पूर्ण वाडी, आमचा मानगावकरांचं बंगलो. ही आमची वीरवाडी. माईला नाही, मनीषने काहीतरी केलं ना वाटतं त्याचा, त्याच्यामुळे माईला नाही वाटतं, रागावला मनीष.
शेड मध्ये
त्यामुळे सायकल घेऊन येतो आम्ही.
चल बाबा, चलो जायचं ना. हे आमचा देवगड. आणि आता आमका भूक लागली आहे, त्याच्यामुळे इलो आम्ही हॉटेलला, हॉटेल प्रपंच. अजित आणि मी हॉटेल प्रपंचमध्ये. मी सांगितलं ब्रेड बटर आणि कॉफी, आणि आमच्या बबननी सांगितले ना कटवडा आणि पाव आणि स्पेशल चहा. चला खाऊया. आमचं इला माझा ब्रेड बटर आणि कॉफी आणि आमच्या बबनचा कटवडा. आता खाणार आणि आम्ही जाणार सायकल घेऊन. गंधर्व वाट बघत असत सायकलची. तर आता आम्ही इलो जामसंड्यात. तर बघूया सायकल झाली आहे म्हणून सांगितलं ना त्यांनी, पण आधी उघडा हा काय बघूया, नाहीतर आम्ही येलो मग फुकटची खेप. नशीब हा उघडा. सायकल घेणार. झाली ना? सायकल झाली ना हो?
हो, झाले झाले.
Okay okay. गंधर्व सायकल तर घेणार टू व्हीलरवर आणि घरी जाणार. चला हो, जरा चढवून देऊ हा गाडीच्यावर टू व्हीलरवर, म्हणजे आम्ही जाऊ मग. चला. हा काय बोल बोल, काय म्हणतो बोल. हा, तर अशा फायनली सायकल आणलेली आहे. ओके, चालवून बघ बरोबर हा की नाही ते. केले ना, मस्त केले. तर मस्त सायकल करून आणले. गंधर्व चालवते हा व्यवस्थित ना? व्यवस्थित ना? इल्या इल्या ट्रायल मारले ना. संध्याकाळी जाऊया खाली सायकल चालव. माका पण हवी आहे संध्याकाळची जरा. या रेस लागली आहे दोघांची. हळू ये, सावकाश सावकाश सावकाश. आणि चला जेव, चला मनीष, चला मई ए चल. झालं ना?
हो, झालं झालं.
हे कालवा, माशाचा सार, मस्त वाफ येतो, वास पण मस्त सुटलो. आणि हे बा मासे. चला तर मग आता जेवाया. जेवणाक सुरुवात झाली आहे. पप्पा आणि गंधर्वाचो आमच्या श्रावण हा, त्याच्यामुळे त्यांका व्हेज स्पेशल बटाट्याची भाजी, टोमॅटोचं सार, भात आणि दही.
गंधर्व आणि मनीष पप्पांचं आमच्या शाकाहारी. माई तुझं या नाही हा, श्रावण नाही हा तुझं? मनीष, श्रावण नाही ना? वा मजा. माझं पण नाही, आमचं कोणचंच नाही. फक्त मन पप्पा आणि गंधर्वाचं श्रावण आहे. आम्ही मासे रेमटवणार.
काका, मी सांगू काय काय आहे?
काय काय सांग माई.
सार, भात, कालवा आणि मासा.
हा. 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 मासा हो, वा भारी. जेवण झाल्यानंतर सांग. आणि गेम गेम खायचो तो सांग बघूया. खयचो आता सांगितलंस माका? ह्यो खयचो गेम सांग. खयचो तो काय सांगितलं होतं चिंगमचं का? हम्म? सांग आता.
उडवलं.
हा, तू चिंगम खातो? चिंगम खायचा नाही हा? ह्या माझा जेवण हा. भात, माशाचं सार, मासे, मासो फ्राय आणि कालवा. तर म्हणजे जेव्हा जेव मस्त की मासे सार, कालवा, मासे फ्राय. आमचं काय श्रावण नाही हा, आम्ही रेमटावणार. तर आता आम्ही जेवण झालो सर्व, मासे खालो, कालवा खालो. गंधर्व आणि पप्पांनी व्हेज खाल्याने ते डायरेक्ट आता गणपती गेल्यानंतर मासे आणि मटन चिकन खाणार. आणि मी माझ्या व्हिडिओचं पहिल्या पहिल्या व्हिडिओचं एंड करतोय. प्लीज आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आपल्या.